आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला अटक. म्हाळुंगे इंगळे येथील घटना. मोबाईल फोन फोडण्याच्या कारणावरून चिडून जाऊन कालू मंगल रखेवार वय वर्ष 23 याचा दिनांक 28 रात्री 10 वाजताच्या सुमारास फेट्यानं व डाव्या हातानं गळा दाबून तसेच उजव्या हातातील लोखंडी तव्यानं डोक्यात मारून जखमी करून त्याचा खून केला होता. सदर घटना म्हाळुंगे इंगळे तालुका खेड येथे घडली होती. रामसिंग सुलतानसिंग गोंड वय वर्ष 30 मूळ राहणार हरियाणा तालुका जिल्हा दमोह राज्य मध्य प्रदेश सध्या राहणार म्हाळुंगे तालुका खेड जिल्हा पुणे हा खून करून फरारी झाला होता. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 3 घटनास्थळी परिसरातील सीसीटीव्ही चेक केल्या तसेच चाकण बस स्टँड म्हाळुंगे परिसरात तसेच पुणे रेल्वे स्टेशन परिसरात सदर परिसरात शोध घेतला. सदर आरोपी हा त्याच्या मोबाईल फोन बंद केल्यामुळे तांत्रिक तपास करण्यामध्ये अडचणी येत होत्या. तसेच आरोपी काम करणाऱ्या कंपन्यांमध्ये तपास केला. सखोल चौकशी करत असताना गुन्हे शाखा युनिट 3चे तपास टीमनं राज्यातील व आंतरराज्यातील गोपनीय बातमीदारांकडून माहिती प्राप्त करून सदर आरोपी हा त्याच्या मूळ गावी आला असल्याची माहिती मिळाली. सदर तपास पथकानं आरोपीचं मूळ गावी रियाना मध्य प्रदेश येथे जाऊन सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाबाबत गोपनीय माहिती काढून सदर आरोपी रामसिंग हा अंधाराचा फायदा घेऊन शेतामध्ये लपून बसल्याची माहिती काढून त्याला ताब्यात घेण्याकरता जात असताना आरोपीला चाहूल लागताच तो पळून जात असताना तपास पथकानं पाठलाग करून शेताफिना रियाना मध्य प्रदेश येथून त्याला ताब्यात घेतलाय. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सह पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड, यदू आढारी, सचिन मोरे, विठ्ठल सानप, ऋषिकेश भोसरे, सागर जैनक, राजकुमार हणवंते, रामदास मेरगळ, योगेश्वर कोळेकर, त्रिनयन बाळसराफ, राहुल सूर्यवंशी, सुधीर दांगट, समीर काळे, शशिकांत नांगरे, महेश भालचिम यांनी केली आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.